दिघे साहेबांसारखा नेता होणे नाही. कोणी दाढी वाढवून किंवा काय करून दिघे साहेबांची नक्कल करून कोणी दिघे साहेब होऊ शकत नाही. दिघे साहेब दिघे साहेब आहेत, बाळासाहेब बाळासाहेब आहेत. त्यामुळे दोन्ही महान व्यक्तींचं नाव घेऊन यांना काम करण्याचा अधिकारच नाही त्यांना. पाठराखण तो उंदीर करत होता, कळलं की नाही? त्या उंदराने काय सांगितलं, ही दिघे साहेबांची ही संस्कृती होती, दिघे साहेबांची संस्कृती होती पैसे उडवण्याचे, आणि त्याला तुम्ही पाठिंबा देता, तुम्ही त्याची पाठराखण करता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. अहो कसली कारवाई कारवाई यांच्यावर झाली पाहिजे ना, हे लायक नाही त्या आनंद आश्रम चालवण्याचा. हे तुम्हाला काय हे वाटलं का, भार वाटलं का? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. कोणाची हिंमतच नसती झाली हे असे प्रकार करायची काय. दिघे साहेब नुसतं असे डोळे बघितलं तरी चड्डीत त्या ठिकाणी चड्डी ओली व्हायची, हे लांबची दूरची गोष्ट. आणि दिघे साहेब सुद्धा आज गेलेले नाही, दिघे साहेब आहेत. हा तुमचा पैशाचा माज जो आहे ना, हे खोके बिके हे सर्व खोके तुमचे बाहेर निघतील तुमचे. शेवटी त्यावेळेला त्या केसमध्ये त्यांना सजा का लागली त्या, तर ते स्पष्टपणे बोलले ना की गद्दारांना क्षमा नाही, या एका स्लोगनच्या ह्याच्यावरतीच त्यांना टाळा लागला त्यावेळेला. आणि त्याला त्यांनी कधी डिनाय केलं नाही, जे मी बोललो ते बोललो, नाहीतर कुठला तरी आपला स्वतःचे जीव वाचवण्याकरता इकडे पळ तिकडे पळ कधी केले नाहीत, की कुठल्या पक्षामध्ये त्यांनी केला नाही. निर्लज्ज माणसाला एकदा सांगून समजतो. ज्या दिघे साहेबांनी संपूर्ण हयात आज सर्वसामान्य माणसासारखे आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी तयार केले आणि कशा पद्धतीने समाजसेवा करायची, आज तुम्ही बघितलं असेल त्या ऑफिसमध्ये आज ह्या लोकांनी जो काही प्रकार केला, त्या दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये कोणाची हिंमत नव्हती की आज दिघे साहेब हयात नाहीत, परंतु दिघे साहेबांचे ज्यांनी दिघे साहेबांनी जे केलेले दिघे साहेबांच्या नावावरती या ठिकाणी मोठे झाले आणि जी काही विश्वासघात करून या ठिकाणी ही जी काही मोठमोठी पदं या ठिकाणी मिळवलेली आहेत आणि त्या ठिकाणी पैशाचा एवढा माज दाखवला गेला. ज्या दिघे साहेबांनी मला वाटतं धर्मवीर पिक्चरमध्ये त्या ठिकाणी दाखवलं होतं की या दिघे साहेबांकडे कुठला अकाउंट नव्हतं, कुठला बँक बॅलन्स नव्हता, तरी दिघे साहेब आज च्या नावावरती हजारो लोक या ठिकाणी मोठे झाले. परंतु त्याच आनंद आश्रमामध्ये त्या आनंद आश्रमाच्या नावाच्या खाली स्वतःचं नाव टाकून त्या ठिकाणी कॉर्पोरेट लुक देऊन आज त्या ऑफिसमध्ये कशा पद्धतीने शिवसेनेला संपवण्याचा डाव त्या ठिकाणी करतात, कार्यकर्त्यांवरती कशा पद्धतीने षडयंत्र करून त्यांची रोजीरोटी हिरावून घेण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चालतं, शाखा बळकवण्याचं काम त्या ठिकाणी चालतं आणि त्या आनंद आश्रमामधून ज्या साहेबांनी निर्माण केलेल्या कार्यकर्त्यांना संपवण्याचं काम त्या ठिकाणी करतायत, त्या ठिकाणी समाजसेवेचं काम चालू दिघे साहेब असताना कुठलंही राजकारण न आणता त्या ठिकाणी काम करायचे. परंतु त्याच आनंद आश्रमामध्ये आज बघितलं असेल या मिंद्यांनी आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी नंगा नाच त्या ठिकाणी केला होता, हा सर्व ठाणेकरांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. आणि त्यांना लाज असेल तर मला वाटतं ह्या घटनेचा स्वतः त्या ठिकाणी माफी मागितली गेली पाहिजे, कारण सर्व तुमचं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं आहे एकनाथ शिंदे म्हणून, तर तुमची स्वतःची जबाबदारी आहे त्या ठिकाणी या आनंद आश्रमामध्ये ती का तुमची स्वतःची प्रॉपर्टी नव्हे, दिघे साहेबांची आणि सर्वंद दिघे साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक असतील, ठाणेकर असतील, त्यांचं हे हृदयस्थान असलेले ती जागा आहे, मंदिर आहे आमचं, शाखा हे आमचं मंदिर आहे. आणि अशा या आश्रमामध्ये, पवित्र अशा आश्रमामध्ये जी घटना झाली, ह्याच्या अगोदर सुद्धा घटना झाली, मला वाटतं त्यावेळी पैशाचं वाटप केलं होतं दिघे साहेबांमधून. दिघे साहेब समाजसेवा करायचे, लोकांना कित्येक संसार त्या ठिकाणी वाचवलेले आहेत, कित्येक लोकांना रोजगार दिलेला आहे, कित्येक लोकांचं आज त्यांनी जीवनमान उंचावलेलं आहे. आणि असं असताना या ठिकाणी त्या ठिकाणी पैशानी खरेदी करण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चाललेलं होतं. आज तुम्ही बघितलं असेल त्या आनंद आश्रमामध्ये दिघे साहेबांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी समाजसेवा करून या संबंध जिल्ह्याचं दैवत आजही दिघे साहेबांची आठवण सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनामनामध्ये ते आहेत. आणि असं असताना आज जी काय कृत्य झालं त्याचं पाठराखण तो उंदीर करत होता, कळलं की नाही? त्या उंदराने काय सांगितलं, ही दिघे साहेबांची ही संस्कृती होती, दिघे साहेबांची संस्कृती होती पैसे उडवण्याचे, आणि त्याला तुम्ही पाठिंबा देता, तुम्ही त्याची पाठराखण करता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आज दिघे साहेबांचं स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने, दिघे साहेबांचं हे तुम्ही पुसण्याचं काम करताय तिकडे. आज दिघे साहेबांनी कधी आयुष्यामध्ये डोळ्याच्या धाकाने ते काम करत होते. आज तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांचं त्या पिक्चरमध्ये कसं स्वरूप केलं होतं. दिघे साहेबांनी हातात कधी तलवार धरली होती का? हा, दिघे साहेबांनी हंटर धरला होता आणि हे जे काय उलटे सुलटे वागणारे होते तिथल्या तिथेच त्यांना सरळ केले होते, कळलं की नाही? परंतु दिघे साहेबांनी कधीही हातात तलवार घेऊन कधी ते हे केलं नव्हतं. आज दिघे साहेबांची प्रतिभा त्या कशा कशा पद्धतीने तुम्ही दाखवताय आणि परत तुम्हाला लाज वाटत नाही की त्या ठिकाणी तुम्ही त्याचं समर्थन करता केलेल्या कृत्याचं, की लहान मुलं होती, असं होतं तसं होतं, दिघे साहेब, अरे दिघे साहेबांनी उत्सव कसे साजरे करायचे हे तुम्हाला कधीपासून दाखवलं होतं. तुम्ही कधी कसले उत्सव साजरे करता, तेच दिघे साहेबांचे उत्सव घेऊन तुम्ही मिरवता. स्वतः कधी उत्सव साजरे केलेत का तुम्ही स्वतःच्या जीवावरती?
दिघे साहेबांचा दहीहंडी उत्सव, दिघे साहेबांचा नवरात्र उत्सव, हा हे उत्सव दिघे साहेबांनी सुरू केलेले आहेत. तुमचं काय स्वतःचं कर्तृत्व आहे? त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावर राहण्याच्या लायक नाहीत. दिघे साहेबांचं नाव घेण्याचा पण तुम्हाला अधिकार नाही की ज्या दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये एवढी मोठी घटना होऊन सुद्धा त्या ठिकाणी आपलं तोंड उघडत नाही, कळलं की नाही? ज्यांनी पाठराखण केली त्याला पहिला तुम्ही त्याला तुम्ही निलंबित केलं पाहिजे. अहो कसली कारवाई विरोध, कारवाई यांच्यावर झाली पाहिजे ना.
पदावरती
हे लायक नाही त्या आनंद आश्रम चालवण्याचा. आनंद आश्रमामध्ये आज सर्वसामान्य लोक येत होता, परंतु ज्या वेळा त्यांचं नाव त्या ठिकाणी स्वतःचं नाव लावल्यामुळे त्या दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये मला वाटतं ठाणेकर सुद्धा जात नाही. त्या ठिकाणी जोर जबरदस्तीने कलेक्टर ऑफिसमधून लोक बसवायला लागतात, मंत्रालयातली लोक बसवले जातात. आणि तिकडे दुसरं काय चालतं? समाजसेवा सोडून इथलं राजकारणाच्याच गोष्टी तिकडे त्या ठिकाणी चालतात. फक्त कुठल्या कार्यकर्त्याला कसं अटकवायचं, त्याच्यावर कशा केसेस टाकायच्या, कसे ते त्याचा रोजगार कसा बंद होईल, तो माझ्याकडे कसा येईल, त्याची सर्व जुनी प्रकरणं काढ, हे काढ. अरे काय हे चाललेलं आहे? हा जुन्या जुन्या कार्यकर्त्यांना पण तुम्ही सोडत नाही. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलं, हा त्या कार्यकर्त्यांच्या घराघरावरती तुम्ही नांगर फिरवताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
प्रभामध्ये यांनीच लिहिलं होतं.
अरे अरे मला एक समजत नाही, धर्मवीर आनंद दिघे साहेब कुठे आणि याला भाष्य करायचं हे लोक होते कुठे? दिघे साहेब हयात असताना हे होते कुठे? दिघे साहेबांच्या समोर कोणाची यांची कोण आता जे आहेत ना तथाकथित, कधी पुढे यायची हिंमत नव्हती. दिघे साहेब अशा लोकांना बाजूला ठेवलं होतं त्यांनी.
संजय राऊतांमुळे टाळा लागला होता असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
संजय राऊतांमुळे टाळा लागला. ते दिघे साहेबांनी स्वतः सांगितलं ना की मी जे बोललो ते बोललो आणि ह्याच्यात मी कुठल्याही ह्याचे मी जे बोललो नाही असं मी कधीच म्हणणार नाही. भले मला काय तुरुंगात टाकायचं असेल तर टाका किंवा काय, असं स्पष्टपणे त्यावेळेला प्रभाकर हेगडे हे त्यांची टाडाची केस चालवायचे तेव्हा त्यांना त्यांनी स्वतःहून निरोप पाठवला होता की फक्त तुम्ही हे डिनाय करा की मी असं बोललो नाही. परंतु दिघे साहेबांनी त्यांना निरोप पाठवला, मी बोललो ते बोललो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती मी माघार घेणार नाही. भले काय तुम्हाला केस लढायची ते लढा, पण मी माघार घेणार नाही. शेवटी जनतेच्या रेट्यामुळे ते सुटले. आणि काही लोक तर स्वतःची सर्व हे वाचवण्याकरता त्यांच्याकडे दोनच पर्याय होते, एक तर तुम्हाला ED, CBI, तर त्यांनी हा मार्ग विश्वासघाताचा मार्ग निवडला त्यावेळेला. तर दिघे साहेबांनी कधी पर्वा केली नाही, कारण ते जनतेसाठी लढत होते, ते स्वतःसाठी लढत नव्हते. हा जो लढा होता हा शेवटी त्यावेळेला त्या केसमध्ये त्यांना सजा का लागली त्या ते स्पष्टपणे बोलले ना की गद्दारांना क्षमा नाही, या एका स्लोगनच्या ह्याच्यावरतीच त्यांना टाळा लागला त्यावेळेला. आणि त्याला त्यांनी कधी डिनाय केलं नाही, जे मी बोललो ते बोललो, नाहीतर कुठला तरी आपला स्वतःचे जीव वाचवण्याकरता इकडे पळ तिकडे पळ कधी केले नाहीत की कुठल्या पक्षामध्ये त्यांनी केला नाही.
त्यांचं वकीलपत्र घेणारे सुद्धा काँग्रेसचे प्रभाकर हेगडे त्यावेळेला अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा त्यावेळेला विचार केला नाही की मी कुठल्या कुठल्या नेत्याचं वकीलपत्र घेतो म्हणून. त्यामुळे दिघे साहेबांसारखा नेता होणं नाही. कोणी दाढी वाढवून किंवा काय करून दिघे साहेबांची नक्कल करून कोणी दिघे साहेब होऊ शकत नाही. दिघे साहेब दिघे साहेब आहेत, बाळासाहेब बाळासाहेब आहेत. त्यामुळे दोन्ही महान व्यक्तींचं नाव घेऊन यांना काम करण्याचा अधिकारच नाही त्यांना. कोणाची हिंमतच नसती झाली हे असे प्रकार करायचे काय. दिघे साहेब नुसतं असे डोळे बघितलं तरी चड्डीत त्या ठिकाणी चड्डी ओली व्हायची, हे लांबची दूरची गोष्ट. आणि दिघे साहेब सुद्धा आज गेलेले नाही, दिघे साहेब आहेत. हा तुमचा पैशाचा माज जो आहे ना, हे खोके बिके हे सर्व खोके तुमचे बाहेर निघतील तुमचे.
मात्र ते देताना काहीतरी बक्षीस म्हणून स्वरूपात द्यायचे.
अहो अहो उंदीर, या उंदराला खोटं बोलण्यामध्ये मास्टर आहे हा उंदीर. हा, आणि तो उंदीर सांगतोय म्हणजे अजून तुम्ही दिघे साहेबांना मलिन करताय. एक तर झालेल्या कृत्याचा तुम्ही उलट ती माफी मागायला पाहिजे होती, कळलं की नाही? परंतु ती माफी जाऊ दे, त्याच्यावरती पांघरून घालण्याचं काम करता तुम्ही. त्या ठिकाणी तुम्ही सांगायला पाहिजे होतं की हा प्रकार जो झालाय तो एकदम चुकीचा झालाय, याच्याबद्दल आम्ही माफी मागतो. मग ते राहिलं बाजूला. दिघे साहेब असं करत होते. अरे दिघे, अरे कोणाच्या आतमध्ये हिंमत तरी होती का त्या आनंद आश्रमामध्ये येऊन ढोल आतमध्ये आश्रमामध्ये येऊन वाजवायची आणि कशा पद्धतीने तुम्ही नाचवतात? हा, ते तुम्हाला काय हे वाटलं का, भार वाटला का? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
दिघे साहेबांच्या नावाखाली केवळ.
अहो बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार, अरे दिघे साहेबांनी काय सांगितलं होतं पहिल्या पिक्चरमध्ये तुम्ही दाखवलं ना, गद्दारांना क्षमा नाही. मग आज हेच गद्दार ही कामं करतायत तर दिघे साहेब त्यांना कसं माफ करतील? पुढचा एपिसोड आहेच ना आता. तुम्ही लोकसभेला काय दाखवलं ते अख्ख्या जनतेला माहिती आहे. किती कोटी रुपये तुम्ही उधळलेत, कशा पद्धतीने विश्वासघात करून तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा सत्तेचा गैरवापर करून काय केला ते कळेल ना आता तुम्हाला. दररोज काय हे नसतो ना, एकदा तुम्ही केलं हे सर्व, परंतु परत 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 ही जनता आता हुशार झालेली आहे आणि मोठा काय एका पराभवाने काय मोठा हे होऊ शकत नाही ना. सच्चाई ती सच्चाई असते, सच्चाई कधी मरत नाही. तुमच्यासारखे पळपुटे नाही आहेत. आज सुद्धा मी सच्चाई करता लढतोय मी, भले माझं काय व्हायचं ते होऊ दे. किती तुम्ही हे केलं, प्रोटेक्शन कार्ड, हे कार्ड, ते कार्ड, हे कर ते कर. आम्ही आज उभे आहोत, आमचे शिवसैनिक सर्व उभे आहे. मी ज्या शिवसैनिकांबरोबर काम करतो त्या शिवसैनिकांचा पण मला अभिमान आहे की आज ते माझ्या संकटामध्ये या पक्षाच्या जडणघडणीमध्ये माझ्याबरोबर दिवस रात्र माझ्यासाठी काम करतायत, पक्षासाठी काम करतायत. कारवाई ज्या आनंद आश्रमाच्या ठिकाणी जे नाव लिहिले ना एकनाथ शिंदे, हे त्यांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे. कळलं की नाही? तुम्ही त्या याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात. तुम्हाला तो आश्रम सांभाळता आला नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.